गटारी स्पेशल nonveg थाळी, चमचमीत आणि झणझणीत अशी nonveg recipe थाळी. Hello friends, good morning. तर डायरेक्ट किचनच दाखवलेलं आहे. किचनमध्ये लावायला घेतलेली आहेत मी भांडी. तर आमचा चहा नाश्ता सगळा झालेला आहे, आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या. आणि आज आहे गटारी. तर थोडं व्हिडिओ लेट आलेला आहे, तर काही कारणामुळं. तर कंटिन्यू करूया. आणि मग आता इथे मी इथे घेतलेले आहेत भांडी लावायला. तर भांडी मी पुसून अशी लावते, म्हणजे जे पाणी असतं ते ट्रॉल्यांमध्ये कसं राहिलं का मग आपल्या ट्रॉल्यांमध्ये, बॉक्समध्ये, कॅबिनेटमध्ये वास येतो, स्मेल येतो असा वेगळाच. तर मग मी अगोदर अशी पुसून घेते, म्हणजे कोरडी करून घेते भांडी. आणि मुलांच्या फरमाईशनुसारच आजची गटारी करायची आहे आणि तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज बनवायचं आहे लॉलीपॉप मस्त असे आणि बकऱ्याचं मटण, जिरा राईस. तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि त्याचबरोबर इथे मी माझं चालू पण आहे माझी घरातली कामं. तर घरामध्ये आपल्याला कितीही कामं करा, ते काय आपल्याला कमी होतच नाही. तर मग विचार केला पहिला पहिला किचन क्लीन करून घेते, म्हणजे जी किचनमध्ये भांडी आहेत, म्हणजे आपला किचन टॉपवर ते सगळं क्लीन करून घेते, म्हणजे पूर्ण आपल्याला मोकळं भेटेल मला. इथे स्वयंपाक करताना जेवढा किचन क्लीन असेल ना, म्हणजे जेवढा मोकळा असेल तेवढा आपल्यासाठी. तुमच्याशी गप्पा मारता मारता फ्रेंड्स माझा किचन टॉप पण क्लीन झालेला आहे. तर पुढची व्हिडिओ कंटिन्यू करूया. मटण घेतलं इथे बनवायला, त्याच्यासाठी मी ते कुकरमध्ये मटण बनवते. तर मी अगोदरच इथे कांदा वगैरे फोडणीला घातलं आहे, खडे मसाले आणि थोडंसं क्रश केलेलं लसूण ॲड केलं याच्यात, तुम्हाला दाखव. आणि इथे वाटण पण तयार केलं आहे, खोबऱ्याचं वाटण. तर इथे पाहू शकता खोबरं भाजून वाटण केले आणि याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, अद्रक, वेलची आहे हिरवी आणि जिरं हे असं घालून मी याचं वाटण केलेलं आहे. आणि आता भाजी घालते फोडणीला, म्हणजे मटन राईस बनवायचं आहे. तर कांदा मस्त झाला आहे नरम, हा बघा, म्हणजे फ्राय झाला. आता मसाले ॲड करते याच्यात. हळद घेते घालून एक चम्मच, चम्मच छोटा आहे हा बघा. 2 चम्मच मसाला ॲड करते घरगुती. चवीप्रमाणे मीठ घालून घेते, लगेच ॲड करते. आणि मग मसाला चांगला परतून घेते. आणि आता याच्यामध्येच मी मटण पण ॲड करते लगेच. मटण ॲड करून मिक्स करून घेते आणि मग तो हिरवा वाटण येतो ॲड करणार आहे. मिक्स करते चांगला.
जास्त कोरडा पण नाही आणि जास्त हे पण नाही, हार्ड नॉर्मल आहे. तर मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. हिरवं वाटण ॲड केलं आहे, तर तोही मिक्स करून घेते, अजून पाणी नाही ॲड केला. तर बघा मस्त कोट करून घेतले, म्हणजे मसाल्यामध्ये मिक्स केले. आता झाकण ठेवते बारीक फ्लेमवर 5 मिनटं नाही तर 3 मिनटं. ते पाणी गरम करत ठेवले भाजीमध्ये ॲड करायला. मस्त वाफ सुटले हे बघा, आणि मटण पण आपला मस्त झालेलं आहे, पाणी सुटले मटणाला हे बघा. तर आता मी याच्यामध्ये बटाटे ॲड करते पहिला. मिक्स करते चांगलं. पाणी ॲड करून घेते, गरम पाणी हा. येऊन देते भाजीला. मस्त उकळी फुटले बघा ग्रेव्हीला. आता ठेवते याच्यावर कुकरचं झाकण, गॅस केलेली बारीक. सिट्टी अशी वरती करायची कारण आतमध्ये वाफ झाली. करते फास्ट, तर 5 ते 6 सिट्ट्या करते, 6 सिट्ट्या करणार आहे. इथे तांदूळ घेतलेले आहे ते बघा, यांना धुवून घेते. अशाच प्रकारे 5 ते 6 सिट्ट्या करून घेणार आहे कुकरच्या. जिरा राईस बनवण्यासाठी मी आता इथे पातेले ठेवलेले आहे, त्याला गरम करून घेते. तर इथे तेल घातलेलं आहे मी पातेल्यामध्ये, तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, जास्त गरम नाही केलं, नाहीतर मग गरम मसाले आपला आहे ना खडा मसाला, तो लगेच करपून जातो. जिरा ॲड करून घेते, मेन तर आपलं जिरा आहे. आणि इथे थोडीशी चॉप केलेली कोथिंबीर ॲड करते. ऑफ. तर इथे एवढी मी हळद ॲड करते. नंतर आता इथे तांदूळ ॲड करून घेणार आहे लगेच. तांदूळ ॲड करून ना मी मिक्स करून घेतले सगळा. हे बघा कलर बघा मस्त झालेला आहे, लेमन लेमन कलर. आणि आता पाणी ॲड करते. तर इथे ना मी पाणी गरम करत ठेवले, मस्त गरम पाणी झालंय.
गरम पाणी घातलं ना का पटकन भाताला उकळी येते. तर इथे बघा, लगेच उकळी फुटलेली आहे. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ ॲड करते, कारण मीठ नव्हतं मी ॲड केलं अगोदर. तर अशी आपली गटारी चालू आहे. गटारी ही गाववाल्यांचीच असते, मला तर असंच वाटतं. म्हणजे एक प्रकारे गाववाल्यांचा सण गटारी म्हणून nonveg खाण्याचा. आणि भरपूर व्हरायटीचे nonveg बनवतात यावेळेस गटारीच्या वेळेस. आमच्याकडेही म्हणजे माझ्या माहेरी पण बनवतात, म्हणजे माझ्या घरी. आता 4-5 वर्ष, 4 वर्ष झाली आमच्या घरी गटारी वगैरे एवढा काही इंटरेस्ट नाही. आणि मी पण याच वर्षी जरा इंटरेस्ट घेतलाय थोडं बनवायचा घरच्या घरी, कारण आपली मुलं पण आहेत. आता मुलं कशी, मुलांना काय एवढी समज नसते काय आहे काय नाही पुढचा. आणि मग त्यांच्यासाठी, मग त्यांना कसं आहे, समोर दुसरीकडे बघतात आणि मग आपल्याकडे तुम्ही का नाही असं करत, तुम्ही का नाही तसं करत, 10 म्हणजे 100 त्यांचे क्वेश्चन असतात. मग त्या क्वेश्चनचा आन्सर आपण काय द्यायचा, कळतो पण वळत नाही, असं झालेलं आहे. हे बघा फ्रेंड्स, इथे मी lolipopचे पीस स्वच्छ 3 ते 4 पाण्यात धुतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी थोडा अर्धा लिंबाचा रस ॲड करते आणि थोडा वेळ ठेवते. मॅरिनेशन मिक्स करून घेते आणि थोडा वेळ असंच ठेवून देते. तोपर्यंत मग बॅटर रेडी करून घेते. झाकण ठेवते. तर इथे बाऊल घेतले मी आणि lolipop करण्यासाठी आता बॅटर बनवून घेते. इथे मी अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तर अशी बऱ्यापैकी घेतलेली आहे, कारण आपले lolipop भरपूर आहेत. याच्यात ॲड करते ब्लॅक पेपर, 2 अंडी, चवीप्रमाणे मीठ ॲड करते. आता चांगला मिक्स करून घेते मी पहिला. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा समप्रमाणात ॲड करणार आहे. म्हणजे 2 वाट्या मैदा तर 2 वाट्या कॉर्नफ्लॉवर. पण अशा पिठाच्या वस्तू ज्या बाहेरनं आणतो त्या चाळून घेतलेल्या चांगल्या. तर हा कॉर्नफ्लॉवर आहे, म्हणजे कॉर्नस्टार्च. आता ॲड करते मैदा. मैदा. तर फ्रेंड्स, हे मिश्रण आता मिक्स करून घेते मी आणि जसं पाणी जमेल तसं पाणी ॲड करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केले, तो ॲड करते.
आणि आपल्या चिकनला तर पाणी असतंच, पण क्लीन केल्यानंतर त्या पाण्याने पण थोडा याला मॉइश्चर जास्त पकडेल, म्हणजे पाणी सुटेल. म्हणून मी जेवढं जमेल तेवढं कमी टाकण्याचा प्रयत्न करते. आता हे मिक्स करून घेते चांगलं. आणि कॉर्नफ्लॉवरला कसं जसं पाणी लागेल तसं तो घट्टसर होत जातो, म्हणजे कडक हार्ड होत जातो. याच्यामध्ये ॲड करते मी मिरची पावडर कलरसाठी आणि थोडासा फूड कलर पण ॲड करणार आहे. मुलांना कसे लाल कलरचे लॉलीपॉप जास्त आवडतात, आपण ग्रीन कलरही ॲड करू शकतो याच्यात. मुलांचं कसं आवड, जी बाहेर वस्तू मिळते विकत त्याच प्रकारे झाली पाहिजे घरामध्ये पण, तसं त्यांचं मन प्रसन्न होतं. आपला बॅटर मस्त झालं रेडी. मला थोडासा मीठ कमी वाटतो म्हणून मी मीठ पण ॲड करून घेते. तर आपलं बॅटर झाले रेडी. आता मी याच्यामध्ये हे लॉलीपॉपचे पीस एक एक, हे बघा मस्त असं बसतो. आता हे सगळे ॲड करून मी थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवून देते. कसा आहे जो बॅटर आहे तो मस्त असा आपल्या चिकन लॉलीपॉपला व्यवस्थित बसेल. जो पाणी आहे तो सगळा बाउलमध्ये जमा झालेला. तर फ्रेंड्स थोडा वेळ फ्रीझरमध्ये ठेवून देते. मटण मी काढलं कुकरमध्ये, मस्त रेडी झाले मटण. हा बघा, तर अशी ग्रेव्ही झालेली आहे एवढी. थोडा वेळ उकळून घेते मी कुकरमधनं काढल्यावर, पातेल्यात टाकल्यावर. आणि आता वरून घालते कोथिंबीर. असा आपला बकऱ्याचा मटण झाले तयार. आणि बटाट्याने एकदम मस्त टेस्ट येते बकऱ्याच्या मटणाला, कोंबड्याच्या मटणाला. तर गॅस करते बंद आणि झाकण ठेवून देते. इकडे ठेवलेलं आहे मी इथे लॉलीपॉप करण्यासाठी कढई लोखंडाची. आणि फ्रेंड्स आपला जिरा राईस बघा कसा मस्त झालाय, एकदम टेस्टी. असाच नारळी भात पण होतो. याच्यामध्ये नारळाचा किस, दूध घातला ना का नारळी भात तयार होतो. पण मला नारळाची काय नारळी भात जास्त आवडत नाही, मला असा जिरा राईस नॉर्मल आवडतो, म्हणून मी तसं बनवलं आहे. आता तेल घातले, तेल चांगलं गरम झालं का लॉलीपॉप फ्राय करून घेऊया. बॅटर आणला मी आत्ताच फ्रीजमधनं आणि आपला तेल पण मस्त झाले गरम. तर आता एक कारण आतला जो चिकन आहे तो आपला चांगला शिजला पाहिजे, फ्राय झाला पाहिजे. वरचे फक्त कोटिंग फ्राय होऊन फायदा नाही.
थोडीशी फास्ट, थोडीशी कमी असं करत राहायचं, नाहीतर आपण बारीक फ्लेममध्ये टाकत राहिलं ना तर हे तेल थंड होतं. ते चिटकल्यात, थोडं सुट्टे सुट्टे करते आणि पलटी करते. चांगले फ्राय करून घेते. कलर बघा कसा मस्त झालेला आहे. तर फ्रेंड्स, मस्त झाले फ्राय, पाहू शकता. आता एक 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 मी असं याच्यामध्ये काढून घेते. हे बघा, खूप छान झालेले, मस्त फुगले. बॅटर पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे फ्राय. आणि लॉलीपॉप कसे फ्रेंड्स कडकच मस्त वाटतात खाण्यासाठी. लॉलीपॉप कसे मस्त कुरकुरीत झालेत. हे बघा, ते प्लेटमध्ये काढून आता ह्यांना पण काढते. 2 मिनटं झाली फ्रेंड्स, तर आता मी पलटी करून घेते एक एक पीस. आता हे कसे चिटकतातच, त्यामुळे यांना आपण सोडायचं किंवा नाही, म्हणजे आपण असे एक एक करूनही हे करू शकतो. हे बघा, असे मस्त कलर आलेला आहे, जास्त लालही नाही आणि जास्त नॉर्मली नाही, व्यवस्थित असा कलर आलेला आहे. कशी वाटली तुम्हाला साध्या सोप्या सिंपल पद्धतीने? हे बघा, असे सोडून घेतले. यांना व्यवस्थित फ्राय करते 10 मिनिटं बारीक फ्लेमवर. तर मी चटणी नाही बनवली, कारण आपल्याला nonveg बरोबर खायचं आहे, मटणाबरोबर, म्हणून मी चटणी नाही बनवली. आणि आज मी मच्छी पण नाही बनवली, कारण शुक्रवारीच मच्छी खाल्लेली आहे आणि त्याची व्हिडिओ पण तुमच्याबरोबर मी शेअर केले. त्याचा ब्लॉग, पूर्ण ब्लॉगच बनवलेला, नसेल पाहिला तर नक्की पाहायला विसरू नका पाठीमागे जाऊन. तर फ्रेंड्स, पाहू शकता कसे झालेत बघा, मस्त लॉलीपॉप फ्राय, चिकन lolipop. तर आहे ना हॉटेलपेक्षा भारी, एकदम मस्त टेस्टी टेम्पटिंग. तर असे झालेले लॉलीपॉप. इकडे झालेला आहे मटण तयार. हा बघा, मस्त तरीवाला मटण.
आणि इथे झालेलं आहे आपला जिरा राईस. असं आपलं जेवण झालेलं आहे तयार, गटारी स्पेशल. गरम आहे.